बऱ्याच लहान मुलांचे पालक विचारत असतात की वॅक्सिनेशन म्हणजेच लसीकरण, त्यांच्या बाळाचे लसीकरण कोणत्या हॉस्पिटलमध्ये करावं, गव्हर्नमेंट हॉस्पिटल की प्रायव्हेट हॉस्पिटल? तर याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये एसेन्शियल वॅक्सिन्स जे आपल्या भारतामध्ये मुख्य आजार आहे आणि ते बाळाला पुढं चालून हार्म करू शकतात, तर त्या इसेन्शियल वॅक्सिनवरच लस दिली जाते. भारत सरकारच्या आरोग्य डिपार्टमेंटमार्फत हे वॅक्सिनेशन चालतं. त्याच्यानंतर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ह्या इसेन्शियल वॅक्सिनेशन सोबतच काही ॲडिशनल वॅक्सिन्स आहे की ज्या वॅक्सिनेशनची गरज आहे की ज्याच्यामुळे त्या लहान मुलाला पुढे चालून आजार होऊ शकतं, काही धोका त्याच्या आरोग्याला होऊ शकतो. तर त्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये दिल्या जाणाऱ्या सहा लसी आहेत, तर त्या सहा लसी कोणत्या ते आपण प्रथम बघूयात. पहिली वॅक्सिन आहे इन्फ्लुएन्झा, फ्लू म्हणजे सर्दी खोकला आपल्याला होत असतो फ्लू, तर ह्या फ्लूचं इन्फ्लुएन्झा म्हणून वॅक्सिनेशन आहे. बाळ ज्यावेळेस सहा महिन्याचं होतं त्यावेळेस पहिला डोस दिला जातो, सातव्या महिन्यामध्ये दुसरा डोस दिला जातो आणि त्याच्यानंतर पाच वर्षापर्यंत ॲन्युअल म्हणजेच दरवर्षी एक असं पाच वर्षापर्यंत आपण ते वॅक्सिनेशन करतो. दुसरं टायफॉईड. टायफॉईड हा दूषित पाण्यामुळे होणारा आजार आहे, तर टायफॉईडसाठी प्रायव्हेटमध्ये हे वॅक्सिनेशन दिलं जातं. सहा महिन्यात सहा ते नऊ महिन्याच्या दरम्यान हे लहान बाळाला दिलं जातं. त्याच्यानंतर व्हॅरिसेला व्हॅक्सिन हे पंधराव्या महिन्यात आणि अठराव्या महिन्यात दिलं जातं. ह्या व्हॅरिसेला व्हायरसमुळे ब्रेन किंवा लंगवर इन्फेक्शन होऊ शकतं. त्याच्यानंतर हिपेटायटिस ए, हिपेटायटिस एमुळे कावीळ होऊ शकतो लहान बाळाला. त्याच्यानंतर मम्स, इकडं बघायला गेलं तर एम आर व्हॅक्सिनेशन दिलं जातं मेझल्स आणि रुबेलाचं, पण याच्यामध्ये एम एम आर म्हणजेच मेझल, मम्स आणि रुबेला या तिन्हीचं कॉम्बिनेशन असलेलं वॅक्सिनेशन प्रोग्राम रन केला जातो. त्याच्यानंतर सहावं वॅक्सिनेशन आहे की स्त्रियांमध्ये दिलं जातं. स्त्री जेव्हा दहा वर्षाची होते तिला पुढं चालून सर्वायकल कॅन्सर होऊ नये, सर्वायकल कॅन्सरच्या प्रिव्हेन्शनसाठी हे वॅक्सिनेशन वयाच्या दहाव्या वर्षी दिले जातं. त्या तो ते वॅक्सिनेशन आहे ह्युमन पॅपिलोमा व्हायरसचं वॅक्सिनेशन. त्याच्यानंतर काही भागांमध्ये न्यूमोकोकल वॅक्सिनेशन दिलं जातं आणि रोटा व्हायरसचं वॅक्सिनेशन दिलं जातं. न्यूमोकोकल वॅक्सिनेशन हे निमोनिया होऊ नये त्यासाठी दिलं जातं आणि रोटा व्हायरस हे मुलाला डायरिया, ते पुढं चालून त्या डायरियांमुळे त्याला काही कॉम्प्लिकेशन वाढू नये त्यासाठी रोटा व्हायरस दिलं जातं. हे भारतामध्ये मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार आणि राजस्थान ह्या राज्यामध्ये रोटा व्हायरस आणि न्यूमोकोकल वॅक्सिनेशन केलं जातं. आता आपण बघूयात की गव्हर्नमेंट हॉस्पिटल आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये कोणत्या लस दिल्या जातात. तर आपण सुरुवात करूया गव्हर्नमेंट हॉस्पिटलपासून. बाळ ज्यावेळेस जन्माला येतं त्यावेळेस तीन वॅक्सिनेशन दिल्या जातात, बी सी जी, त्याच्यानंतर हिपेटायटिस बी आणि तिसरी ओरल पोलिओ झिरो डोस. तर ह्या तीन ज्या व्हॅक्सिन आहेत त्या गव्हर्मेंट हॉस्पिटल आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सेम दिल्या जातात. त्याच्यानंतर पुढचं सहा, दहा, चौदा म्हणजे सहाव्या आठवड्यामध्ये, दहाव्या आठवड्यामध्ये आणि चौदा आठवड्यामध्ये कोणते वॅक्सिनेशन केलं जातं? गव्हर्मेंटमध्ये पेंटा व्हॅरियंटचं वॅक्सिनेशन केलं जातं. त्याच्यामध्ये डी टी पी, हिपॅटायटिस बी आणि एच इन्फ्लुएन्झा बी, तर diphtheria, tetanus, pertussis, hepatitis B, influenza B हे पेंटा व्हॅरियंटमध्ये कव्हर केले जातात. तर हे तीन डोसमध्ये दिले जातात, सहावा, दहावा आणि चौदावा आठवडा. त्याच्यानंतर काही भागांमध्ये रोटा व्हायरस आणि निमोकोकल व्हॅक्सिनेशन भारताच्या काही भागांमध्ये दिलं जातं गव्हर्मेंटमार्फत. आणि इंजेक्टेबल पोलिओ हे सहाव्या आठवड्यामध्ये आणि चौदा आठवड्यामध्ये पॉईंट वनच्या डोसमध्ये तुम्हाला दिलं जातं. सहाव्या आठवड्यामध्ये आणि चौदाव्या आठवड्यामध्ये point one I P V म्हणजे इंजेक्टेबल पोलिओ गव्हर्मेंटमार्फत दिलं जातं. त्यानंतर हेच प्रायव्हेटमध्ये बघितलं तर व्हॅरियंट वॅक्सिनेशन दिलं जातं. त्याच्यामध्ये diphtheria, tetanus, pertussis, injectable polio virus असतं त्याच्यात additional, influenza B, hepatitis B असं सहा वॅक्सिन त्याच्यामध्ये कवर असतात हेक्झा व्हॅरियंटमध्ये. त्याचबरोबर रोटा व्हायरस आणि निमोनियासाठी असलेलं निमोकोकल व्हॅक्सिनेशनसुद्धा केलं जातं. सहाव्या महिन्याचं झाल्यानंतर बाळाला गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये कोणतेही वॅक्सिनेशन नाही. तेच सहाव्या महिन्याचं झाल्यानंतर बाळाला इन्फ्लुएन्झाचं पहिलं वॅक्सिन दिलं जातं आणि सातव्यामध्ये इन्फ्लुएन्झाचं दुसरं वॅक्सिन प्रायव्हेटमध्ये दिलं जातं. आणि त्याच्यानंतर ॲन्युअल इन्फ्लुएन्झाचं वॅक्सिनेशन दरवर्षी बाळ पाच वर्षाचं होईपर्यंत दिलं जातं. त्याच्यानंतर नवव्या महिन्यामध्ये मेझल्स आणि rubella M R vaccination government हॉस्पिटलमध्ये केलं जातं. त्याचबरोबर व्हिटॅमिन ए त्याच्या कॅप्सूल किंवा ड्रॉप्स दिले जातात. आणि इकडं नऊ महिन्यामध्ये प्रायव्हेटमध्ये एम एम आर वॅक्सिनेशन म्हणजेच मम्स, मेझल्स आणि रुबेला याचं वॅक्सिनेशन केलं जातं. आणि टायफॉईडचं सहाव्या ते नवव्या महिन्यामधलं जे काही वॅक्सिनेशन आहे ते नवव्या महिन्यामध्ये टायफॉईडचा सुद्धा डोस दिला जातो. बाराव्या महिन्यामध्ये जर बघितलं आपण तर गव्हर्मेंट हॉस्पिटलला जर न्यूमोकोकल व्हॅक्सिनेशन अवेलेबल असेल तर ते न्यूमोकोकल व्हॅक्सिनेशन बाराव्या महिन्यामध्ये दिलं जातं. आणि हेच प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये हेपेटायटिस ए हे फक्त तुम्हाला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्येच मिळतं. तर किल बॅक्टेरियापासून तयार केलेलं असेल तर बाराव्या महिन्यामध्ये आणि अठराव्या महिन्यामध्ये ते दिलं जातं. आणि ते जर लाईव्ह सोर्सेसपासून तयार केलेलं असेल तर आपण बाराव्या महिन्यामध्ये घेतलेलंसुद्धा सफिशियंट ठरतं. पंधराव्या महिन्यामध्ये गव्हर्नमेंट शेड्यूलमध्ये कोणतेही व्हॅक्सिनेशन नाही. इकडं निमोकोकल व्हॅक्सिनेशनचा बूस्टर डोस, व्हॅरिसिलाचा पहिला डोस, एम एम आरचा दुसरा डोस दिला जातो. त्यानंतर येऊयात आपण सोळा ते अठरामध्ये. सोळा ते अठरामध्ये आल्यानंतर गव्हर्नमेंटमध्ये फक्त आपल्याला डी टी पीचं बूस्टर डोस दिला जातो आणि प्रायव्हेटमध्ये D T P, influenza B, I P V याचा बूस्टर डोस, पेंटा व्हेरियंटमध्ये असलेला बूस्टर डोस दिला जातो. त्याच्यानंतर अठराव्या महिन्यामध्ये इकडे कोणतेही व्हॅक्सिनेशन गव्हर्नमेंटमध्ये मिळत नाही, पण इकडं तुम्हाला जर तुम्ही किल सोर्सेसपासून घेतलेलं हिपॅटायटिस ए व्हॅक्सिनेशन आहे तर त्याचा दुसरा डोस दिला जातो अठराव्या महिन्यामध्ये. त्याच्यानंतर बाळ ज्यावेळेस चार ते सहा वर्षाच्या दरम्यान गव्हर्नमेंटमध्ये डी टी पीचा बूस्टर दिला जातो आणि प्रायव्हेटमध्ये D T P, I P V म्हणजेच इंजेक्टेबल पोलिओ व्हॅरिसिलाचा बूस्टर डोस, एम एम आरचा बूस्टर डोस दिला जातो. आणि त्याच्यानंतर शेवटी दहा वर्षाचं झाल्यानंतर बाळ त्यावेळेस तिथे टी डी व्हॅक्सिनेशन दिलं जातं आणि इकडं टी डॅप व्हॅक्सिनेशन प्रायव्हेटमध्ये टी डॅप, त्याच्यानंतर स्त्रियांमध्ये सर्वायकल कॅन्सर होऊ नये त्याच्यासाठी ह्युमन पॅपिलोमा व्हायरसचं व्हॅक्सिनेशन केलं जातं. तर हे व्हॅक्सिनेशन शेड्यूल गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये हा डिफरन्स आहे. पण तुम्ही जर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमधलं व्हॅक्सिनेशन केलं असेल तेही बेस्ट आहे आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमधील तेही बेस्ट आहे. तुम्हाला जर ॲडिशनल गव्हर्नमेंटच्या व्यतिरिक्त प्रायव्हेटचे जे काही व्हॅक्सिनेशन आहे, सहा व्हॅक्सिनेशन तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ते तुम्ही व्हॅक्सिनेशन करून घेऊ शकता. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि माझं चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.